नमस्कार, आज मी मशरूमची भाजी बनवत आहे. सर्वात आधी मशरूम गव्हाच्या पिठाने हलक्या हाताने चोळून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मग त्या स्वच्छ केलेल्या मशरूममध्ये दीड चमचे काळा मसाला, एक चमचा गरम मसाला, कसुरी मेथी, हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. पातळ स्लाइस केलेले दोन मध्यम आकाराचे कांदे, लसूण, अद्रक आणि पाच सहा काजू आणि हिरवी मिरची ह्यांचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि मग हीच पेस्ट मी मशरूममध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर मूठभर पुदिना, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. हे टोमॅटो मी कच्चेच चिरून त्याच्यातल्या बिया काढून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. हे सगळे मसाले मी कच्चेच वाटून घेतलेले आहेत आणि त्यानेच आपण मशरूमला मॅरिनेट करणार आहोत. म्हणजे फक्त दहा मिनिटासाठी, जास्त वेळ ठेवायचं नाही. कांद्याची पेस्ट बनवताना काजू मात्र नक्की टाका यामध्ये, त्यामुळे काय होईल, ह्या भाजीला घट्टसरपणा येईल आणि चवसुद्धा छान लागेल. कच्च्या मसाल्यामुळे एक वेगळीच चव लागते भाजीला, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा. कढईमध्ये दोन चमचे लोणी टाकून त्याच्यात मी एक चमचा तेल टाकलेलं आहे, त्यामुळे लोणी जळत नाही. लोणी मी घरचंच घेतलेलं आहे, तुम्ही हवं तर विकतचं सॉल्टेड बटर घेऊ शकता. फक्त मीठ मग भाजीत थोडंसं कमी टाकायचं. मग त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, दोन अख्ख्या हिरव्या वेलच्या, दोन अर्धा इंचाचे दालचिनीचे तुकडे, दोन तीन लवंगा आणि एक तमालपत्र टाकून सगळे मसाले चांगले वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. हे सगळं मंद गॅसवर भाजायचं. मसाल्यांचा वास यायला लागला की लगेचच त्याच्यात जे आपण मॅरिनेट करून ठेवलेले मशरूम आहेत ते टाकायचे. सुरुवातीला या भाजीमध्ये जरासुद्धा पाणी नाही टाकायचं. हे जे मसाले आहेत त्याला जे पाणी सुटेल त्याच्यावरच ही भाजी चांगली दहा ते पंधरा मिनिटं झाकण लावून शिजली जाते. मध्ये मध्ये फक्त व्यवस्थित उघडून हलवून बघायचं, म्हणजे भाजी कढईच्या तळाला चिकटणार नाही. पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित हे मसाले झाकून भाजून घ्यायचे. काही जास्त तामझाम नाही. घरात जे मसाले अवेलेबल असतील त्याच मसाल्यामधून ही भाजी व्यवस्थित छान बनवता येते. त्यामध्ये मी काही धना जिरा पावडर वेगळी टाकलेली नाही आहे, कारण आपण जो काळा मसाला बनवला आहे त्याच्यामध्ये मी सगळे मसाले मिसळलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक वेळी आपल्याला वेगवेगळे मसाले टाकायची गरज पडत नाही. जसं की मी सुरुवातीला सांगितलेलं, तीन ते चार मिनिटांनंतर झाकण उघडून बघायचं ही भाजी चिकटली वगैरे आहे का. दहा मिनिटांनंतर सुद्धा ह्याच्यात आपण पाण्याचा एक सुद्धा थेंब टाकलेला नाही. बघा कसं भाजीला छानसं तेल सुटलेलं आहे आणि रंग सुद्धा आलेला आहे. ही भाजी अशी सुद्धा छान लागते, पण ह्याच्यात मी थोडेसे फ्रोझन वाटाणे टाकलेले आहेत. जर तुमच्याकडे फ्रोझन वाटाणे नसतील, साधे वाटाणे असतील तर ते पहिल्यांदा शिजवून घ्या आणि मग नंतर ह्यावेळी ह्याच्यामध्ये टाका. जर तुम्ही वाटाणे सुरुवातीलाच असेच शिजायला टाकले तर भाजी शिजता शिजता वाटाण्याचा रंग बदलतो, त्यामुळे शक्य असेल तर वाटाणे आधी शिजवून घ्या आणि मगच ह्यामध्ये टाका. वाटाणे टाकल्यानंतर ही भाजी परत दहा मिनिटं शिजवून घ्यायची, पण यावेळी मात्र ह्याच्यावर झाकण ठेवलं की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्यामुळे भाजी कढईला चिकटणार सुद्धा नाही आणि पाणी सुद्धा आपलं गरम होऊन जाईल, जे आपल्याला ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. ग्रेव्ही जास्त पातळ करायची नाही आहे, त्यामुळे जेवढं पाणी आपण झाकणामध्ये ठेवू तेवढंच पाणी मी टाकणार आहे. जर तुम्हाला जास्त पातळ ग्रेव्ही करायची असेल तर वेगळं पाणी गरम करून घ्या. पाच मिनिटांनंतर जेव्हा झाकणाचं पाणी गरम होऊन जाईल त्यावेळी ते ह्याच्यामध्ये पर ओतायचं आणि व्यवस्थित सगळी भाजी मिसळून घ्यायची. ही भाजी लपथपीत चांगली लागते, त्याची जास्त पातळ ग्रेव्ही चांगली लागत नाही आणि काजूमुळे या ग्रेव्हीला चांगला एकदम रिचनेस येतो, त्यामुळे काजू आठवणीने टाका.
मंद गॅसवर ही भाजी शिजायला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून भाजी खाण्यासाठी तयार आहे. जेव्हा मला ही भाजी कशी होती ती माहिती नव्हती तेव्हा मी कधीच जास्त ही बनवायची नाही, पण आता आठवड्यातून एकदा तरी ही भाजी बनतेच. अतिशय पौष्टिक असणारी ही भाजी मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.